आल्यानंतर आपल्या लोकांशी चर्चा केली की मला छत्रपतींची समाधी दर्शन घ्यायचे आणि छत्रपतींच्या समाधीच्या दर्शनाले इथं त्यांनी नतमस्तक केलं, इथं दंडवत केलं त्यांनी. आणि नंतर प्रेसने त्यांना अडवलं गेलं की हा विजय तुम्ही कसा काय आणि इथपर्यंत आलात कसा काय. तर छत्रपतींचा जो आपण म्हणतो गनिमी कावा, त्याला म्हणतात गोरिला वॉरफेअर. आणि हा गोरिला वॉरफेअर वापरून अमेरिकासारख्या बलाढ्य राष्ट्राला आम्ही हरवू शकलो, नमवू शकलो, तो फक्त आणि फक्त छत्रपतींच्यामुळे. मग इथली माती उचलली, इथली माती त्यांनी कपाळाला लावली गेली. आज मी इथल्या मातीला नतमस्तक झालोय, माझी प्रजा तिथे जाऊन त्या मातीला नतमस्तक होईल. श्री शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीत मी संदीप ढवळे आपलं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय. आणि या महाराष्ट्रात तर जन्म घेतलेल्या प्रत्येक नागरिकाने एकदा तरी या रायगडाची वारी केली पाहिजे आणि येऊन छत्रपतींच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर येऊन नतमस्तक व्हायला पाहिजे, मानाचा मुजरा झाला पाहिजे. म्हणून तर ते कवी भूषण म्हटले होते की काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर मेरे शिवराय न होते तो आज सुन्नत ये सबकी होती. तसंच विसरणे पाहिजे तर त्या राष्ट्रमाता राजमाता श्री जिजाऊ महासाहेबांना की धन्य जिजाऊ, आपण जर का जन्माला आला नसता तर नसती दिसली आज अंगणामध्ये तुळस, आणि राजा आपण जर जन्माला आला नसता तर नसते दिसले आज मंदिरावरचे उंच उंच ते कळस. अशी मोगलांनी या महाराष्ट्र देशाची अवस्था करून ठेवली. परंतु याच्यापासून पालनहार, याच्यापासून संरक्षण करण्याकरता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावरती झाला. आणि ज्या पवित्र पुण्यभूमीत तुम्ही आलात, याच रायगडाने पाहिला होता एक नेत्रदीप सोहळा. तो होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरचा दिवस. महाराजांचा राज्याभिषेकाचा सोहळा याच रायगडावरती संपन्न झाला. शिवाय नको पाहायला पाहिजे होता तो दिवस देखील याच रायगडाच्या पदरी पडला. महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. महाराजांनी आपला अखेरचा श्वास तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला याच ठिकाणी राहत्या राजवाड्यामध्ये सोडला. सन इसवी सन सोळाशे छप्पन ला छत्रपती श्री शिवरायांनी जावळीच्या चंद्रा मोरेंकडून हा किल्ला जिंकला. तेव्हा स्वराज्याची राजधानी होती किल्ले राजगड. मग राजाने राजगड सोडला आणि रायगडाला राजधानी का निवडली हा अनेकांना पडणारा प्रश्न आहे. जवळपास साडेतीनशे गडकिल्ले आपल्या राजाचे, मग एवढ्या गडकिल्ल्यांपैकी राजाने रायगड राजधानीसाठी का निवडला असावा? तर आपला रायगड हा खऱ्या अर्थाने कोकणामध्ये वसलेला किल्ला. आता कोकणामध्ये वसला असल्या दर्या किनाऱ्याजवळ समुद्रावर नियंत्रण ठेवण्यात येतं की आज इंडियन नेव्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांना God of father of Indian navy म्हटलं जातं. म्हणजे दर्यावर रक्षण कसं करायचं हे आपल्या राजांनी चारशे वर्षापूर्वी आपल्याला शिकवण्यात आलेलं आहे. शिवाय रायगडाला एक भौगोलिक स्थान प्राप्त झालंय की या रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या रांगाने वेढलेलं आहे.
पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे का कुठली सह्याद्रीची रांग रायगडाला अटॅच झाली नाही, टच झाली नाही. रायगड हा शिवलिंगासारखा, रायगड हा कमळाच्या कळीसारखा स्वतंत्र किल्ला आहे, स्वतंत्र डोंगर आहे. शिवाय पावसाळ्यामध्ये काळ, सावित्री, गांधारी या तीन नद्यांनी रायगडाला वेढलेले आहे. या रायगडाची समुद्र सपाटीपासूनची उंची दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे, जे की पायथ्यापासून वरती आला तुम्ही हे तेराशे पन्नास फूट आठशे सत्तर मीटर आपण उभे. या रायगडाला काही शिवभक्त असे की पूर्णतः प्रदक्षिणा देखील मारतात. ही पूर्ण प्रदक्षिणा सोळा किलोमीटरची पूर्ण प्रदक्षिणा. रायगड जो वरती पसरलेला आहे हा बाराशे एकर मध्ये पसरला, शंभर एकर मध्ये फक्त वास्तू इमारतीत. रायगडाला तुम्ही पायी चढून आला तर दोन हजार पायऱ्या साडेतीन किलोमीटरचं अंतर दीड दोन तास लागतात वरती येण्याकरता. शहाण्णव साली झालेला प्रकल्प पुण्यामधील झोक कंपनीच्या साहाय्याने केवळ आणि केवळ चार मिनिटांमध्ये तुम्ही गडाचं दर्शन केलं. एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढलो आपण. ज्या दरवाजातून आत आलो हा आहे मेना गेट. महाराजांच्या राण्या व राजघरातील स्त्रिया यांचा खाली बाग बगीचा होता आणि त्या बाग बगीचामध्ये फिरायला त्या मेण्यामधून ये जा करत असत, म्हणून याला मेना गेट असा म्हटला जातो. आता आपला ग्रुप मोठा आहे, त्यामुळे आपल्याला माहिती काही ठिकाणी मोठ्या ठिकाणीच घ्यावी लागणार. हे आहेत Rani Mahal, queens of palace. Chhatrapati Shri Shivaji महाराजांना आठ राण्या होत्या. सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सहीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, सकवाराबाई आणि सगुणाबाई. आता आठ राण्या सांगितलं तर आश्चर्य की महाराजांना आठ राण्या, पण यामागे एक राजकीय हेतू होता. साम्राज्य विस्ताराच्या मागे कल्पना होती की या महाराष्ट्रात अनेक मातब्बर सरदार घराणे होते. मोहिते, निंबाळकर, गायकवाड, शिर्के, देशमुख, विचार, इंगळे, नामवंत सरदार घराण्याशी महाराजांनी आपलं सोयर समज जोडलं होतं, नातीगोती जोडली होती, म्हणून महाराजांनी आठ राण्या केल्या होत्या. परंतु आठ राण्यापैकी गडावरती मात्र सहा राण्या राहत होत्या. कारण की सहीबाईंचे निधन हे राजगडावरती झालेले शंभू राजा अवघे दोन वर्षाचे असताना. दुर्दैवाने सहीबाईंनी कधी रायगड पाहिलाच नाही. दुसऱ्या होत्या पुतळा राणी, त्या खाली पाचाड गावामध्ये जिजाऊंची समाधी आहे. त्या जिजाऊंच्या सेवेसाठी खाली पाचाड गावामध्ये राहत होत्या. उतरत्या वयामुळे रायगडाचं वातावरण सण होतं, त्या खाली पाचाड गावामध्ये राहतात, त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी साहेब खाली पाचाड गावामध्ये राहत. मग गडावरती सहा राण्यांचे सहा माळे आहेत. परंतु रायगड इथून पाहणं दुर्भाग्य, आपलं दुर्भाग्य मराठ्यांचं की रायगड किंवा महाराष्ट्रातील कुठलाही गड किल्ला घ्या, पाहत असताना तुम्हाला पडझड झालेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळेल. रायगड तर एवढ्या गड किल्ल्यांपैकी बहुतेक शाबीतच किल्ला आहे, पण तुम्ही बाकीच्या गड किल्ल्यांवरती जाल तर पडझड झालेली आहे. पण ते जर उद्या कधी राजस्थानला गेलात तर राजस्थानचे गडकिल्ले मात्र तुम्हाला जसेच्या तसे पाहायला मिळतील. मग महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांची अवस्था अशी, हा अनेकांना प्रश्न पडतो, पण कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही, कारण की मराठ्यांनी इंग्रजांना शेवटपर्यंत लढा दिला होता. म्हणतात ना की मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्यांची जात होती. मराठे कधी कुणासमोर झुकले नाहीत, कधी कुणासमोर वाकले नाही, कधी कुणाला शरण गेले नाही. मराठे म्हणजे कोण? तर अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार म्हणून स्वराज्यात मराठे तयार केले. मग कधी कुणासमोर झुकले नाहीत, कधी कुणासमोर वाकले नाही आणि कधी कुणाला शरण गेले नाही. मग इंग्रजांनी पाहिलं की यांना एवढी ताकद, यांना एवढी प्रेरणा येते तरी कुठून?
तर त्याने अभ्यास केला की त्यांच्यामध्ये महान राजे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आहे या मराठ्यांना, यांचे गडकिल्ले आहेत या मराठ्यांना. मग का नाही त्यांचा इतिहास झालावा, त्यांचे गडकिल्ले नष्ट करावेत. मग त्याने रायगडावर दिनांक दहा मे अठराशे अठरा इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल यांनी रायगडावरती तोफेंचा मारा केला. खाली येत असताना आडवा डोंगर दिसला असेल बघा, तो होता पोटल्याचा डोंगर. त्या पोटल्याच्या डोंगरावरून गडाच्या दारूच्या पोटावरती तोफेंचा मारा केला. मारा इतका प्रचंड ठरला की चालणारे होते, विझवणारे कोणी नव्हते. अकरा दिवस रायगड जळत होता. जे काही सागवान लाकडाचं छत आणि उतरते नळीचे गोळे ते पूर्णतः जळून गेले. सध्या रायगड आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट या भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये केले. आता इथून पुढे आपण रायगड पाहणार आहोत. सरांनी तुम्हाला सांगितलं की जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी रायगडवारी होत आहे आणि आज ती तुमच्या पालकांमुळे, तुमच्या शिक्षकांमुळे, तुमच्या शाळेमुळे आज ती तुमची रायगडवारी व्हायला होत आहे. लक्षात घ्या, लोक काय म्हणतात की मला चार धाम करायचे, बारा ज्योतिर्लिंग करायचे, अष्टविनायकाची यात्रा करायची, जेजुरी करायची, पंढरपूर करायचे, पण एक दिवस स्मरण करायचं की आपण ज्या वाऱ्या करतोय आणि आपण जो देवळातला देव पुजतोय तो कुणामुळे पुजतोय? म्हणून अनेकांसाठी बारा ज्योतिर्लिंग असतील, आपल्यासाठी तेरावं ज्योतिर्लिंग हा रायगडकिल्ला आणि ही छत्रपतींची समाधी आहे, ती तुम्हाला माहिती घ्यायची, त्याच्यापासून जाणून घ्यायचे. ज्योतिर्लिंग हा रायगडकिल्ला आणि ही छत्रपतींची समाधी आहे, ती तुम्हाला माहिती घ्यायची, त्याच्यापासून जाणून घ्यायचे. मगाशी सरांनी एक उदाहरण दिलं तुम्हाला, व्हिएतनाम तुम्ही सर्च करा गुगलवरती, आजकालचं इंटरनेट आहे. व्हिएतनाम राष्ट्राने अमेरिका सारख्या बलाढ्य राष्ट्राला लढाई दिली आणि त्यांनी त्यांच्यावरती विजय हासिल केला. मग विजय हासिल केल्यानंतर त्यांना विचारलं गेलं की हा विजय कुणामुळे हासिल झालेला आहे, तर ते बोले सर्व सांगेल, पण मला इंडियामध्ये जायचंय. दिल्लीला आले, दिल्लीला आल्यानंतर आपल्या लोकांशी चर्चा केली की मला छत्रपतींची समाधी दर्शन घ्यायचंय आणि छत्रपतींच्या समाधीच्या दर्शनाले इथं त्यांनी नतमस्तक केलं, इथं दंडवत केलं त्यांनी. आणि नंतर प्रेसने त्यांना अडवलं गेलं की हा विजय तुम्ही कसा काय आणि इथपर्यंत आलात कसा काय. तर छत्रपतींचा जो आपण म्हणतो गनिमी कावा, त्याला म्हणतात गोरिला वॉरफेअर. आणि हा गोरिला वॉरफेअर वापरून अमेरिका सारख्या बलाढ्य राष्ट्राला आम्ही हरवू शकलो, नमू शकलो, तो फक्त आणि फक्त छत्रपतींच्यामुळे. मग इथली माती उचलली, इथली माती त्यांनी कपाळाला लावली गेली. आज मी इथल्या मातीला नतमस्तक झालोय, माझी प्रजा तिथे जाऊन त्या मातीला नतमस्तक होईल. अलेक्झांडर काय म्हणतो की जर छत्रपती शिवाजी राजे आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही अखंड जगावरती राज्य केलं असतं. अखंड जगावरती. अमेरिकेमध्ये बोस्टन युनिव्हर्सिटी आहे, या बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये शिवाजी the management गुरु शंभर मार्काचा पेपर शिकवला जातो. रशियाच्या हेडक्वार्टरला छत्रपती श्री शिवरायांचा राज्याभिषेकाची फ्रेम लावली गेते. पाकिस्तानमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्त्री सन्मान राजा, म्हणजे स्त्रियांचा सन्मान कसा करावा हे पाकिस्तानमध्ये शिकवलं जातं. मग आपण कुठेतरी मागे राहतोय, आपल्या पाठ्यपुस्तकातून कुठेतरी गायब व्हायला लागलेलं आहे. हे या येणाऱ्या सरकारला जाग दिली पाहिजे आणि नाही झाले तरी अनेक किल्ले, अनेक गडकिल्ल्यांचा आपल्याला अभ्यास केला पाहिजे, शिवचरित्र वाचलं पाहिजे, बरोबर ना? अशा दृष्टिकोन. पण रायगड पाहत असताना रायगड कसा पाहत असतो, तर आम्ही येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला हात जोडून विनंती करतो, की आपला रायगड आहे, कुठला पिकनिक पॉईंट नाहीये. छत्रपतींचा राजधानी कारण या राजधानीचा आपल्या येणारा शिवसेनेचा पावित्र्य राखायचा. आपल्याकडे असणारा कुठल्याही प्रकारचा कचरा या ठिकाणी कचरा पेटी ठेवलेत काही ठिकाणी, त्या कचरा पेटीमध्ये टाकायचं आहे. पण आम्ही तर म्हणतो जर का भरलेली बॉटल घेऊन जर का आपण गड चढू शकतो, बरोबर ना, मग रिकामी झालेली बॉटल घेऊन गड उतरू शकत नाही का आपण? उतरली पाहिजे. का आपला बॉटल इथं टाकणं? सध्या रायगड प्लास्टिक मुक्त या धोरणाकडे वळले, अनेक ठिकाणी आपल्याला चपला खाली काढून दर्शनासाठी जायचे. अशा दृष्टिकोनाने आपण रायगड पाहायचंय. आता मी राणी महालाची रचना सांगितली आहे. फक्त आतमध्ये दिवाणे खास, एक शहर, एक हवाखान्याचं खिडकी, चारशे वर्षापूर्वीची अटॅच टॉयलेट सिस्टीम. पण ती टॉयलेट सिस्टीम पाहताना एक एक ची लाईन फटाफट बघून असं त्यातून बाहेर येऊन तिथं आपल्या धान्य करून मंत्र्यांच्या वाड्यांची माहिती घ्यायची. अशा दृष्टिकोनाने आपण रायगड पाहायचंय. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.